Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस, अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा. पहा फक्त सी चोवीस तासवर. चुरशीची समजली जाणारी अहमदनगर लोकसभा निवडणूक या संदर्भात श्रीगोंदा तालुक्यातील राजकारण कसं राहील या संदर्भात आमच्या प्रतिनिधी यांनी दैनिक सकाळचे ज्येष्ठ पत्रकार संजय काटे यांच्याबरोबर बातचीत केली आहे. अवश्य पहा त्या संदर्भामधील एक विशेष मुलाखत.
मी सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. लोकसभा निवडणुकीची सध्याला रणधुमाळी राज्यात सुरू आहे. त्या अनुषंगाने अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये यावेळेस काय परिस्थिती राहील हे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत दैनिक सकाळचे ज्येष्ठ पत्रकार संजय काटे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण याबाबत सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की नक्की काय परिस्थिती आहे लोकसभा मतदारसंघात किंवा श्रीगोंदा तालुक्यामध्ये राहणार आहे. सर, प्रथमतः आपलं सी चोवीस तासमध्ये स्वागत आहे.
नमस्ते.
अनेक निवडणुका पाहिल्या, नक्की काय वाटतंय यावेळीची निवडणूक थोडी चुरशीची होणार आहे असं म्हटलं जातं, तरी देखील भाजपला भाजपकडून उमेदवारी सुजय विखे यांची निश्चित झालेली आहे, पहिल्या यादीत नाव आलं, मात्र अजूनही महाविकास आघाडीकडून कोणतंही नाव जाहीर झालेलं नाही. कसं पाहता?
मुळात अहमदनगर लोकसभा मतदारसंघात विखेंच्या उमेदवारीबाबत थोडीशी साशंकता होती सुरुवातीच्या टप्प्यात, कारण त्यांचे ज्येष्ठ नेते आणि आमदार राम शिंदे यांनी विखेंना थेट विरोध केला होता. त्याच्यामुळे विखेंची उमेदवारी ज्यावेळेस जाहीर झालेली नव्हती त्याच वेळेस पारनेरचे आमदार निलेश लंके स्पर्धेत आले होते. एकीकडे ही परिस्थिती असताना पाच वर्षातल्या कामाचा जो प्रभाव आहे तो दिल्लीत दाखवण्यात खासदार सुजय विखे पाटील यशस्वी झाले. त्याच्यानंतर त्यांची उमेदवारी फायनल झाली, निश्चित झाली. त्यांची उमेदवारी निश्चित झाल्यावर राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित दादा पवार गटात गेलेले पारनेरचे आमदार निलेश लंके हे शरद पवार साहेबांच्या गटातून म्हणजे त्यांच्या राष्ट्रवादीतून उमेदवारी करतील महाविकास आघाडीकडून अशी चर्चा सुरू झाली.
लंकेंनी त्या दृष्टीने तयारी केली, त्यांचा लवाजमा प्रत्येक फील्डवर फिरून माहिती घेत होता, पण ह्या गोष्टीला फार वेळ गेलाय. अजूनही लंकेंची उमेदवारी निश्चित नाही, त्याच्यामुळं विखेंच्या विरोधात कोण लढणार हे अजून निश्चित नसल्यामुळे लोकसभा निवडणुकीत काय होणार हा प्रश्न थोडा आज अधांतर राहतो.
अजूनही निश्चित नाही. लंके नाही तर विखेंच्या विरोधात कोण, काय अंदाज सांगते?
हे श्रीगोंद्याचं राजकारण जसं व्यक्तिकेंद्रित झाले तसं नगर जिल्ह्याचं होतंय काय असं थोडीशी आशंका वाढली. विखे विरोधात लंके हे दोनच नावं चर्चेत आहेत. हे तिसरं नाव जे येत आहे ते पण लंके यांच्या धर्मपत्नी राणीताईंचं आहे. मग लंकेंनी हित नियोजनपूर्वक विखेंच्या विरोधात फक्त लंकेच ही जी स्ट्रॅटर्जी राजकीय केली ती कमालीची चर्चेतली आहे. विखे नाही तर दुसरं कोण हे नावच अजून पुढे येत नाही.
समजा
त्याच्यामुळं विखेंचा आज जो प्रभाव वाढलाय त्याचं कारण विखे विखे विरुद्ध लंके अशी जर फाईट झाली तर ही फाईट व्हावी हे सगळ्यांचा दृष्टिकोन आहे. कारण विखेंच्या विरोधात फक्त लंकेच ताकद देऊ शकतात, फाईट देऊ शकतात. ही जी चर्चा पुढे आली ती फक्त लंकेच विरोधक आहेत याच्यामुळे आलेली
सध्याची परिस्थिती तुम्ही सांगत असं आहे की लंके आणि विखे ही फाईट होण्याची चर्चा आहे, मात्र लंकेंच्या पत्नी राणी लंके उभा राहतात की लंके स्वतः निलेश लंके उभा राहतात हे अजूनही निश्चित नाही. जर समजा राणी लंके उभा राहिल्या तर एक महिला उमेदवार म्हणून लोकसभा मतदारसंघामध्ये काय फरक पडू शकतो?
नाही. लंके निले आमदार लंके जे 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 स्वतःच्या स्वतः उमेदवार असल्यावर जी पद्धतीचं राजकारण मतदारसंघात राहील ते राणीताई उभे राहिल्यानंतर राहणार नाही असं सामान्य लोकांचं किंवा राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. कारण राणीताईंचा प्रभाव पारनेर पुरता मर्यादित आहे, तसा निलेश लंकेंचा प्रभाव हा मतदारसंघात जाणवतो. जर कडवी लढत द्यायची विखेंना, जर आज लंके आल्यामुळे विखे जमिनीवर आले, लंके जोपर्यंत स्पर्धेत नव्हते तोवर विखे स्वतः खासदार साहेबांचा त्या विषय सोडून पण त्यांची जी यंत्रणा आहे ती फार हवेत होती. पण लंके ज्यावेळेस यंत्रणेत आले, लंके उभे राहणार असं ज्यावेळेस कळलं, लंकेंना जो सामान्यांचा रेटा जो सहानुभूती मिळती ती पाहता आज विखे किंवा भाजप जमिनीवर आले. आणि त्या अँगलनी जर विचार केला तर राणीताईंचा प्रभाव आता हे भविष्य आपण वर्तू शकत नाही, पण आजच्या घडीला निलेश लंके हेच उमेदवार पाहिजेत हे सामान्यांची भूमिका वाटते.
चला, असा विषय असतो की निलेश लंके हेच उमेदवार राहतील आता आपण पण गृहीत धरू, त्याच्यावर प्रश्नचिन्ह आहे, मात्र गृहीत धरू. कसं वाटतं की आता सध्याला तालुक्याची परिस्थिती अशी झालेली आहे की वरच्या राजकारणामध्ये बरेच तोडफोड झाली, त्या माध्यमातून आता विखेंची जर बाजू आपण पाहिली तर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी अजित पवार गटात प्रवेश केला आहे. त्याचबरोबर बबनराव पाचपुते आमदार आहेत, विद्यमान आमदार, यांची मोठी ताकद तालुक्यामध्ये आहे. त्याचबरोबर आता बाळासाहेब नाटा हे देखील अजित पवारांच्या जवळ आहे. ही सगळी माहितीची दत्ता पानसरे देखील आता आलेले आहेत. ही सगळी एक साईडला पाहिलं आणि जर समजा लंकेंचा विषय काढला तर लंकेंबरोबर सध्याला जे शरद पवार गटाकडे ठाम राहिले तर असे राहुलदादा जगताप आहेत, त्यांची देखील ताकद मोठी आहे तालुक्यामध्ये. त्याचप्रमाणे शिवसेनेचे जे उपनेते आहेत साजन पाचपुते हे देखील तरुणांच्या ह्याच्यात पुढे आहेत. कशी नक्की ह्या काय घडवू शकतात, त्याच्यात ताकद कोणाची वाढू शकते?
नाही, लोकसभा निवडणूक ही स्थानिक मुद्दे त्याच्यात बरोबर राहणारच, पण उमेदवार कोण आणि कोणत्या पक्षाचे याला लोकसभा निवडणुकीत महत्त्व राहणार. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं श्रीगोंदे मतदारसंघात हा इतिहास आहे की कट्टर परंपरागत देश प्रतिस्पर्धी आहेत पाचपुते आणि नागवडे, ते एका व्यासपीठावर आले तर त्यांना मानणारे कार्यकर्ते विरोधात जातात किंवा त्यांना मानणारे मतदार विरोधात जातात. हा इतिहास आहे. स्वर्गीय दिलीप गांधींच्या वेळेस दिलीप गांधींनी सुरुवातीच्या टप्प्यात दिलीप गांधी नवखे उमेदवार असताना हे सगळे एकत्र आल्यानंतर लोकांनी त्यांच्या विरोधात मतदान करून त्यांचा रोष मत मतपेटीत दाखवलेला आहे. असं एकदा नाही अनेक वेळा घडलेलं आहे. त्याच्यामुळं विखेंना नागवडे पाचपुते एका स्टेजवर किंवा एका गाडीत घेऊन फिरणं अत्यंत धोकादायक. हे जसं खरं आहे तसंच विखेंची स्वतःची यंत्रणा वेगळी. विखे कुणावरही डिपेंड राहत नाहीत राजकारणात, हा त्यांचा जिल्ह्यातला इतिहास आहे. विखे स्वतःची यंत्रणा लावून स्वतः माहिती काढून ग्राउंड रिपोर्ट काढून निवडणूक करतात. पण तरी पण नागवडे पाचपुते एकत्र येणं त्यांच्यासाठी अडचणीचं आहे. हा ही हा एक भाग तालुक्याच्या दृष्टीने झाला. माजी आमदार राहुल जगताप हे अजूनही उघडपणे उघडपणे लंकेंना घेऊन फिरलेले नाहीत, कारण त्यांनाही अजून लंके उमेदवार आहेत का, त्यांच्या मिसेस उमेदवार आहेत का, अजून तिसरं कोण आहे हे राहुल दादांचं पण त्यांना निश्चित अजून समजलेलं नाही. त्याच्यामुळे लंकेंच्या बाजूनी सामान्य लोकांचं सामान्य कार्यकर्ते, दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते स्पष्टपणे दिसतात, पण लंके जोपर्यंत ठोस भूमिका घेत नाहीत तोपर्यंत नेते त्यांच्याबरोबर दिसणार नाहीत. साजन पाचपुते हे शिवसेनेची अटॅच आहेत. शिवसेना ही महाविकास आघाडीसोबत आहे. साजन पाचपुतेंना माझ्या माहितीप्रमाणे सांगली मतदारसंघ ते जास्त लक्ष देणार आहेत. हीच परिस्थिती बाळासाहेब नाटा आणि दत्तात्रय पानसरे यांची युतीत आहे. त्यांनी स्वतःला बारामतीत कोंडून घ्यायचं ठरवलं. म्हणजे नगर जिल्ह्यात विखे विरुद्ध लंके जर अशी फाईट झाली तर नेते सुद्धा स्वतःला बचावात्मक पवित्रा घेण्याच्या परिस्थितीत आहेत. त्याच्यामुळे सामान्य त्यावेळेस काय करतील हा परिस्थिती आज चर्चा करण्यासारखी नाही.
थोडासा मध्यंतरी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी देखील प्रत्येक गावामधून एक उमेदवार द्यायचा असं ठरवलेलं होतं. जर तशी परिस्थिती झाली तर या लंके आणि विखे या दोघांच्या या निवडणुकीमध्ये या दोघांना काय आणि मराठा समाजाच्या आंदोलनामुळे काय परिणाम होऊ शकतो, काय वाटतं?
नाही, मराठा आंदोलनाचा निश्चित सगळीकडेच महाराष्ट्रात फरक जाणवणार आहे. म्हणजे जी चर्चा येते किंवा जे लोकांचं म्हणणं येतंय, लोक स्पष्टपणे बोलतात, हे त्या आंदोलनाचं अडचणी सत्ताधाऱ्यांना किंवा त्याच्या भागातल्या नेत्यांना हे जाणवणार आहेत. त्याचा प्रभाव किती राहील, काय राहील, हा प्रचार सुरू झाल्यानंतर लक्षात येईल येणारी गोष्ट आहे. पण एक निश्चित आहे, श्रीगोंद्याचं राजकारण हे व्यक्तिकेंद्रित जास्त आहे. त्याच्यामुळं बबनराव पाच माजी विद्यमान आमदार माजी मंत्री बबनदादा पाचपुते, नागवडे, जगताप, शेलार हे पहिल्या फळीचे नेते आणि दुसऱ्या फळीतले प्रभावीपणे तरुण पुढे येणारे यांच्या भोवतीचं राजकारण आहे. पण लोकसभेला थोडासा अजून त्याच्यात बदल होईल.
जे महत्वाचे दोन उमेदवार आपल्याला वाटतात लंके आणि विखे, कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर येऊ शकतात, काय वाटतं? का
सत्ताधारी पाच वर्ष खासदार राहिलेले विखेंना त्यांनी केलेला विकास हाच मुद्दा राहील त्यांचा. हा फॅक्टर त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांनी त्या माध्यमातून केलेला आता मतदारसंघातला विकास ह्याच्यावरच त्यांना फोकस करावा लागणार आहे. पाच वर्षात त्यांनी काय केलं? आता विखे साहेबांची सगळ्यात मोठी अडचण जी मला वाटते ती अशी झाली की त्यांनी आश्वासनं स्वप्न मतदारसंघातल्या लोकांना खूप दाखवले. त्यांनी कामही बऱ्यापैकी चांगले केले, पण ते स्वप्नांची एवढे मोठा डोंगर उभा करून ठेवला की आज केलेले कामं दिसतच नाही. लोकांना काय पाहिजे होतं? साकळाई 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 योजनेचा एवढा मोठ्या प्रमाणात त्यांनी इश्यू करून ठेवला, पण साकळाई अजून प्रत्यक्षात कुठल्या स्टेजला ही कुणालाच माहित नाही. सगळ्या दृष्टिकोनातून पाण्याचा विषय, सिंचन भवन त्यांनी नगर नगरला आणण्याचं कार्यालय त्यांनी अनेक वेळा प्रतिष्ठापनाला लावली, ते आलं नाही. बोगदा माणिकडोह डिंबे धरणादरम्यानचा बोगदा झाला असता तर मतदारसंघाला श्रीगोंदा, कर्जत, पारनेर, करमाळा या भागाला फायदा झाला असता. त्या बोगद्याचा विषय पण जैसे ते पाठपुरावा चालू आहे त्यांचा सगळ्या बाबतीत, परंतु होतंय काय, त्यांनी स्वप्न जास्त दाखवले आणि कामं त्या पटीत कमी झाल्यामुळे लोकांचा थोडासा नाही म्हटलं तरी भ्रमनिरास दिसतो. पण विखेंनी कामं केलेत हे विरोधकही नाकारत नाही. विखेंनी कामं केलेत म्हणण्यापेक्षा विखेंनी आणलेला निधी हा दिसतोय.
सरकारच्या माध्यमातून. हा एकीकडे ज्यावेळेस विखेंचा बाजू जमेची किंवा प्लस मायनस असताना लंकेंनी कोविड काळात ज्या पद्धतीने म्हणजे जीवावर उदार ठेवून जे काम केलंय त्याची जगात वाहवा झाली. खरे निलेश लंके काय आहेत हे त्या कोविडच्या काळात लोकांनी अनुभवले, अनेकांचे जीव वाचले. कोविड हा विषय जरी बाजूला ठेवला तर लंकेंचं आज गुडविल असं आहे की लंके कुणाच्याही खांद्यात कुणाच्याही गळ्यात हात घालून चालवू शकतात, ते कधीच ॲटिट्यूड होऊन वागत नाहीत. हा त्यांचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट राजकारणात आहे. आणि त्या पटीत विखेंची यंत्रणा जी विखेंची यंत्रणा आहे ती श्रीगोंद्यात अतिशय चुकीच्या पद्धतीने वागली कायमस्वरूपी, त्याचा फटका विखेंना ह्या निवडणुकीत बसू शकतो. स्वतः खासदार दिलीप गांधी असताना अनेकांचे फोन उचलायचे, स्वतः बोलायचे. तसं खासदार विखेंनी स्वतः फोन किती उचलले आणि किती लोकांशी कनेक्टेड सामान्यशी राहिले हा विखेंच्या बाबतीत सगळ्यात निगेटिव्ह पॉईंट आहे.
सर, खासदार दिलीप गांधींचा विषय काढला म्हणून विचारतो, सध्याला जे लोकसभेची निवडणूक आहे ही निवडणूक पाहिली तसं तुमचा अनुभव प्रदीर्घ आहे आणि मागच्या निवडणुका पाहिल्या, या तीन टर्म दिलीप गांधी हे खासदार होते, त्यांना पण विरोधक होतेच. या वेळेची लोकसभेची निवडणूक आणि त्यावेळेची लोकसभेची निवडणूक म्हणजे यात सगळंच आलं की कामाचा दर्जा आला, कार्यकर्ते आले, सोशल मीडियाचा वापर आला, काय वाटतं कसं पाहताय?
नाही, दिलीप गांधी ज्यावेळेस होते त्यावेळेस भाजपचा प्रभाव त्या तुलनेत सुरुवातीच्या टप्प्यात कमी होता. पण हे राजकारण असं असतं, सगळे दिलीप गांधींच्या विरोधात म्हणून लोक दिलीप गांधींबरोबर होते सुरुवातीच्या टप्प्यात. पण दिलीप गांधींनी ज्यावेळेस त्यांचं कामातून ठसा दाखवला त्यावेळेस लोकांना दिलीप गांधींची दिलीप गांधींविषयी आपुलकी वाटली. हा त्यांचा प्लस पॉईंट ठरला. आणि त्यावेळेस सोशल मीडियाचा प्रभाव कमी होता, त्याच्यामुळे टीका टिप्पणी व्यक्त होणं, थेट आरोप कमी होत होते. आणि त्यांच्या काळातलं जे राजकारण होतं दिलीप गांधींचं किंवा राजीव राजळे असतील किंवा दादा पाटील शेळके असतील, गडाख असतील, यांच्या काळातलं जे राजकारण होतं ते स्वाभिमानी अभिमानी ह्या पद्धतीचं होतं ह्या पद्धतीचं होतं. टोकाची टीका एकमेकांवर करताना कमरेखालचे वार कमी प्रमाणात होत होते किंवा होत नव्हते. आज उलटं घडलंय. आज सोशल मीडियातून प्रत्येकजण व्यक्त होतोय. प्रत्येकजण व्यक्त होताना पुढचा किती मोठा आहे याचा लवाजमा पाहिला जात नाही. प्रत्येकजण व्यक्त होताना कमरेखालचे वार करतोय, त्याच्यामुळं विस्कळीतपणा नक्कीच येणार आहे या निवडणुकीत. आणि दोन्ही शक्ती मोठे आहेत. जर लंके स्वतः उमेदवार असले तर दोन्ही शक्ती मोठ्या आहेत, निकालाचं काही सांगू शकत नाही आपण. निकाल काय लागेल ते परिस्थितीवर राहील. त्याच्यामुळं त्या निवडणुकीत आणि आजच्या निवडणुकीत किंवा याच्या पुढच्या निवडणुकात फार फरक जाणार आहे. व्यक्तिगत हेवे दावे आणि वेगळ्या पद्धतीने विरोधकांना किंवा पुढच्या उमेदवाराला डॉमिनेट करणं याच्यावर जास्त भर दिला जातो आणि त्याच्याकरता स्पेशल यंत्रणा राबवते विशेष म्हणजे हे सर्वात मोठा अडचण आहे. प्रशासनापुढे भविष्यात त्या अडचणी निर्माण होणार आहेत.
तर राजकारणापैकी शेवटचा एक प्रश्न विचारतो. तालुक्यामध्ये अनेक दिवंगत नेते होऊन गेले, जसे शिवाजीराव नागवडे असतील, सदाअण्णा पाचपुते असतील, तुकाराम दरेकर सर असतील, पुंडलिकराव जगताप पाटील असतील. त्यावेळीची परिस्थिती, त्याचा त्या लोकांचा जो प्रभाव होता तालुक्यावर, एक वेगळा ठसा होता त्यांचा, आज ते नाही आहे. कशी निवडणुकीकडे पाहता या दृष्टीने?
नाही, नक्कीच त्यांची उणीव शंभर टक्के सगळ्यांना जाणवते. त्यांच्या कुटुंबासहित सामान्य जे कार्यकर्ते आहेत त्यांना नक्कीच जाणवणार आहे. आणि हे बाप्पू असतील, तात्या असतील, सदाअण्णा असतील किंवा दरेकर सर असतील, हे फक्त अभ्यासू नव्हते, धाडसी होते. तालुक्यात त्यांचा वेगळा एक दरारा होता. ते एकमेकाचे विरोधक असले तरी त्यांच्यामुळं प्रशासन व्यवस्थित चालत होतं. आज त्यांच्यानंतरचे नेते अभ्यासू नाहीत. आता बबनदादा पाचपुते आहेत, पण बबनदादा पाचपुते थोडेसे आजारी असल्यामुळे बबनदादा फील्डवर कमी फिरतात, संपर्कात आहेत पण फील्डवर कमी आहेत. त्यांना बाजूला ठेवू आपण. बाकीचे जे नेते आहेत त्यांना अजून अभ्यासाची गरज वाटते. प्रशासनावर दबाव ठेवण्यासाठी तुम्हाला पहिला अभ्यास करावा लागेल. तुम्ही जर तुम्हाला प्रश्नच माहीत नसेल, ह्या जे दिवंगत नेते होते त्यांना चौकटी माहिती होत्या प्रश्नाच्या, पण त्या चौकटी बाहेर किंवा चौकटीतून काम करून घेण्याचा एक हातोटा होता त्यांची, हातोटी होती आणि त्या माध्यमातून त्यांनी सामान्यांचे प्रश्न सोडवले. आज प्रशासनावर जरब राहिलं नाही कोणाचा. प्रशासन नेत्यांना भीक घालत नाही आज. आणि प्रशासन ज्यावेळेस नेत्यांना भीक घालत नाही त्यावेळेस कार्यकर्त्यांचे सगळ्यात जास्त हाल होते. कार्यकर्त्यांना वाली नसतो कोणी. आणि नेत्यांचा अँगल हा वेगळा अँगल आहे, ज्याला त्याला स्वतःचं अस्तित्व जपायचं, स्वतःची जी उभा केलेली हे ते जपायचे त्यांना, त्याच्यामुळे त्याच्या पुढे जात नाहीत नेते आजकालचे. अशी दुर्दैवाने म्हणण्याची वेळ आली तालुक्याच्या बाबतीत. म्हणजे कुणाला कारखाने सांभाळायचे, कुणाला आमदारकी सांभाळायची, कुणाला त्याचं स्वतःचं अस्तित्व सांभाळायचंय, कुणाला पक्षाचं स्थान टिकवायचंय. ह्याच्यामुळे सामान्य करते थो कार्यकर्ते थोडेसे असे विभागले गेलेत किंवा त्यांना आधार वाटत नाही आज कोणाचा. हे सर्व पक्षी, कुणा एकाबद्दल कुणाबद्दलच नाही. अजून मला एक मुद्दा मांडायचा आहे. याच्या अगोदरचा श्रीगोंद्याचा राजकारणात सुप्त लाटीतून निकाल लागला, पण आज सुरुवातीच्या टप्प्यात लंकेंना जास्त लोकांचा ओढ आहे की लंके उमेदवार पाहिजेत. म्हणजे जी सुप्त लाट हवी ती उघड लाट आहे. हा फाय हा फायदा लंके साहेबांना जसा आहे तसाच विखे साहेबांना डॅमेज कंट्रोल करण्यासाठी, कारण विखेंना हे जाणवते की इथं त्रास आहे ना, ते डॅमेज कंट्रोल करायला त्यांना संधी मिळते. त्याच्यामुळे निकाल किंवा श्रीगोंद्यातलं मताधिक्य काय राहील हे थोडंसं पहिल्या टप्प्यात सांगणार.
या व्यतिरिक्त एक प्रशासनाचा प्रश्न विचारतो. सध्याला जर आपण पाहिलं तर प्रशासनामध्ये महिला भरपूर आहे. जसं नगरपालिकेमध्ये सीओ मॅडम असतील, पंचायत समितीमध्ये असतील, तहसीलदार मॅडम देखील महिलाच आहेत. जर आता तसा संवेदनशील तालुका श्रीगोंदा तालुका मानला जातो, या लोकसभा आहे, नंतर विधानसभा येणार आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत. प्रशासन कशा पद्धतीने हाताळू शकतं किंवा महिला राजा आहे, अनुभव आहे का नाही, त्यांनी काय केलं पाहिजे, याच्यावर थोडी माहिती सांगा.
नाही, आता प्रशासनाला सगळ्यांना सांभाळून घ्यावं लागणार आहे. त्याचं कारण तहसीलदार मॅडम महिला आहेत, आपल्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सुद्धा महिला आहेत असं समजते. पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी महिला आहेत, मुख्याधिकारी महिला आहेत. एकीकडे हा विषय असताना पोलीस ठाण्याचे पी आय दोन्ही त्या मानाने लौकिक. श्रीगोंद्याचे पोली पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले हे अनेक दिवस झाले असले येऊन तरी त्यांचा दबाव अधिकारी म्हणून अजिबात जाणवत नाही. म्हणजे तो पोलिसांवरही जाणवत नाही, गुन्हेगारांवर जाणवत नाही आणि सामान्यांवर जाणवत नाही. तर या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याच्यात जाणीवपूर्वक लक्ष देणं गरजेचं आहे. कारण महिला अधिकाऱ्यांच्यामुळं, महिला अधिकाऱ्यांना नाही म्हणलं तरी सक्षम आहेत सगळ्या, पण बंद येणार आहेत. आणि त्याच्यात पी आय जे आहेत पोलीस निरीक्षक, त्यांनी थोडासा धाडसाने किंवा खंबीरपणे लोकांच्या बरोबर लोकांच्या सोबत राहायला पाहिजे. तसं झालं नाही तर इथं प्रशासनाला फार मोठ्या अडचणी येतील. कारण जर विखे साहेब विरुद्ध लंके साहेब अशी जर फाईट झाली तर कुणीही माघार घेणार नाही, टोकाच्या वाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दृष्टीने आजच पावले उचलण्याची गरज आहे.
आज अहमदनगर लोकसभा मतदारसंघा संदर्भात, श्रीगोंदा तालुक्या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार संजयजी काटे सर यांच्याबरोबर आपण सविस्तर चर्चा केली. त्यांनी देखील अगदी दिलखुलासपणे त्यांचे अनुभव जे आहेत ते आपल्याबरोबर शेअर केले. या माध्यमातून पडद्यामागचं राजकारण नक्की काय सुरू आहे याचा अंदाज द्यायला खूप उपयोग होणार आहे या गोष्टीचा. त्यासाठी मी संजय काटे सर यांचं सी चोवीस तास न्यूजच्या वतीने पुन्हा एकदा हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.